News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बालिकाश्रम रोड येथे एकावर प्राणघातक हल्ला. गुंड विजय पठारेंनी एकावर दुकानात घुसून डोक्यात केले सपासप वार. आताच्या घडीची मोठी बातमी News 24 घडामोडीच्या हाती आली आहे. नगर शहरातील बालिकाश्रम परिसरात एकावर प्राणघातक हल्ला झाला आहे. हल्ल्यात वैष्णव कुमार परदेशी हा गंभीर जखमी झाला आहे. वैष्णव परदेशी स्वतःच्या दुकानात असताना अचानक गुंड विजय पठारे येत वैष्णव परदेशी यांच्या डोक्यात चाकूने हल्ला करत गंभीर जखमी केले आहे. हल्ल्यात वैष्णव परदेशी गंभीर जखमी झाला असून वैष्णव परदेशीला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
श्रीनिवास परदेशी, माझा भाऊ वैष्णव परदेशी कामावरून आलता, सिव्हिल इंजिनियर आहे. दुकानावर बसला होता. दुकानात बसल्यावर विजय पठारे आला, तिकडचा मोठा गुंडा आहे. त्यांनी येऊन डायरेक्ट डोक्यात चाकू मारला त्याचा डोका फाटला, पूर्ण रक्त येत होता. आम्ही त्याला इकडं सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन आलो. आम्हाला योग्य न्याय पाहिजे सरकारकडून. आम्ही पोलीस तक्रार पण करायला तयार आहे. आम्हाला योग्य न्याय पाहिजे पोलीसकडून.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.